श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे jyesthamavsya. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना मनाजोगती नोकरी मिळत नाही. मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. मुले घरामध्ये उद्धटपणे बोलतात, अगदी चिडचिड करतात किंवा अगदी रागवतात किंवा अगदी लहान मुलं असतील तरी त्यांच्या बाबतीत देखील असे घडत असते किंवा मुलांचा विवाह जुळून येत नाही. अगदी मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या चिंता असतातच. भरपूर वेळा आपल्या मुलांना नजरबाधा देखील झालेली असते आणि ती आपल्याला कळून येत नाही. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकाला आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. खरं तर आजच्या जगामध्ये मुलांची चिंता फक्त आई-वडिलांना असते, बाकीच्यांना काहीही घेणं देणं नसतं. उलट ते त्या मुलांकडे नकारात्मकतेने बघत असतात. एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये आली आणि ती घरामधून निघून गेली की आपल्या घरामध्ये अचानक मुलं आजारी पडतात किंवा इतर अनेक समस्यांचा देखील आपल्याला सामना करावा लागतो. तर अशा व्यक्तीमध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती देखील प्रभाव करत असते. आता नकारात्मकता असेल, नजरबाधा असेल किंवा मुलांना कोणतेही अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर त्यासाठी कोणता उपाय करावा हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. आता सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. खरं तर या जगामध्ये माणसं ओळखणं देखील तितकेच गरजेचं आहे. आता उपाय कधी करायचा आहे तर अगदी तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. मंगळवारी संध्याकाळी करू शकता किंवा बुधवारी संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय हा नक्की करू शकता. आता पहिल्या उपायासाठी आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. आता मातीची पंती ही कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, तर व्यवस्थित मातीची पंती घ्यायची आहे. अगदी काळवंडलेली पंती असेल तर ती देखील चालणार नाही. आता सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा लावावा, तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती आपण ही मातीची पंती ठेवायची आहे. त्यामध्ये जो रक्षासूत्राचा धागा मिळतो तर तो रक्षासूत्राचा धागा त्यामध्ये टाकायचा आहे. त्याला देखील आपण हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही शुद्ध तुपाचा वापर करू शकता, पण शक्यतो तरी मोहरीचं तेल टाकण्याचाच प्रयत्न करावा.
त्यानंतर आपल्याला 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. आता हे तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. अख्खे 11 तांदूळ घ्यायचे आहे आणि हे आपण या दिव्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर 2 भीमसेनी कापराच्या वड्या कुस्करून आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. 2 लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. असे 2 लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकावे. तसेच आपल्याला 5 काळी मिरी घ्यायची आहे आणि ही 5 काळी मिरी देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता आपल्या मुलांसाठी हा दिवा तयार आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल व्हावं. आता आपल्या मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवल्यानंतर मुलांवरून हा दिवा 7 वेळा उतरवायचा आहे. आता उतरवत असताना माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे अशी प्रार्थना आपण करायची आहे. मुलावरून 7 वेळा हा दिवा उतरवल्यानंतर हा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे. आणि आता आपल्याला एकदा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण विष्णू सहस्रनाम आपण आवर्जून म्हणायचंच आहे. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर भगवान विष्णू व माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती सांगायची आहे. मग मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा त्यांना नोकरीत यश मिळत नाही किंवा त्यांचा विवाह जुळून येत नाही, तुम्हाला मुलांबाबत ज्या काही समस्या आहे तर त्या तुम्ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायची आहे. आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर अशा प्रकारचे आपण 2 दिवे तयार करून घ्यायचे आहे. मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून हा दिवा 7 वेळा उतरवायचा आहे. आता यानंतर तुम्ही दुसरा आणखीन एक उपाय करू शकता. हा उपाय देखील साधा आणि सोपा आहे. हा उपाय देखील तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता. अगदी या अमावस्येला शक्य झाले नाही तर पुढच्या अमावस्येला जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता या उपायासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ हा पाण्याने पूर्णपणे भरलेला असावा असा आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे उडदाचे दाणे घ्यायचे आहे. काळे उडीद अगदी 10 किंवा 12 किंवा अगदी 5 दाणे घेतले तरी पण चालेल. ते आपल्याला त्या नारळावरती ठेवायचे आहे. त्यानंतर एक गुळाचा तुकडा घ्यायचा आहे. गुळाचा तुकडा देखील आपण त्यावरती ठेवायचा आहे. एक खोबऱ्याचा तुकडा घ्यावा किंवा खोबऱ्याची वाटी जरी घेणे शक्य असेल तर खोबऱ्याची वाटी घेतली तरी पण चालेल. खोबऱ्याची वाटी घ्या, गुळाचा तुकडा घ्या, त्यामध्येच उडीद देखील टाका. त्यानंतर आपल्याला तुरटीचा खडा घ्यायचा आहे. आता तुरटी ही नकारात्मकता दूर करण्याचं काम करत असते. तसेच जी काही नकारात्मकता आहे तर ती खेचून घेण्याचं काम देखील तुरटी करत असते. हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तुरटीचा खडा देखील आपण त्यावरती ठेवायचा आहे. आता नारळ का घ्यायचा तर त्याचं देखील खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळ ही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या 3 डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत देखील वापरला जातो. हाच नारळ आपण घ्यायचा आहे. आता या नारळावरती आपण या सर्व वस्तू ठेवल्यानंतर आता ज्याची पण आपल्याला दृष्ट काढायची आहे, मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यावरून हा नारळ आपण 7 वेळा उतरवायचा आहे.
आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर अशा प्रकारच्या आपल्याला 2-2 वस्तू तयार करायच्या आहे. मग 2 नारळ असतील तसेच 2 खोबऱ्याच्या वाट्या असतील तर सर्व वस्तू आपण 2-2 घ्यायच्या आहे. आता मुलाला किंवा मुलीला आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. आणि आता हा नारळ आपण त्यावरती सर्व वस्तू देखील ठेवलेल्या आहे, तर हे आपल्या मुलावरून 7 वेळा उतरवायचं आहे. अगदी पुढच्या साईडनं आणि मागच्या साईडनं देखील आपण 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, आजारपण दूर होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. त्यानंतर हा नारळ घेऊन आपण घराबाहेर जायचं आहे. आता घराबाहेर गेल्यानंतर आपण चौरस्त्यावर हा नारळ टाकायचा आहे. आता हा नारळ टाकायला जाताना आपण कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच नारळ टाकून येतो तेव्हा देखीलही कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच आपण जेव्हा उपाय करत असतो तेव्हा आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. कारण की भरपूर वेळा आपल्या घरामध्ये लहान मुले असतात आणि ती सारखी विचारत असतात की आई तू काय करते, त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता अगदी नारळ तुम्हाला चौरस्त्यावर टाकणे शक्य नसेल तर अशा वेळेस अगदी हा नारळ तुम्ही जाळला तरी पण चालेल. तसेच आता जेव्हा आपण नारळ टाकून येत असतो, टाकून आल्यानंतर घरामध्ये यायचं आहे, हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत तर ती कामे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.